नमस्कार, पुष्पास खमंग किचनमध्ये आपले स्वागत. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे खमंग थालीपीठ. हे आयत्या वेळी झटपट तयार होणारे आहे. 4 बटाट्याचा किस, अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट, 4 हिरव्या मिरच्या कट करून, जिरे, चवीसाठी मीठ, साखर आणि अर्धा लिंबू. एका बाउलमध्ये बटाट्याचा किस घेऊन यामध्ये शेंगदाण्याचं कूट, त्यापाठोपाठ जिरे, त्यावर कट केलेली हिरवी मिरची, चवीपुरतं मीठ, तसेच चवीपुरती साखर आणि त्यानंतर अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे स्वच्छ धुवून त्याची साल काढून खिसून घेणे गरजेचं आहे. खिचडी बनवण्यासाठी आपल्याला साबुदाणा भिजत ठेवावा लागतो, पण हे थालीपीठ अगदी आयत्या वेळी आपण पटकन बनवू शकतो. आता गॅसवर नॉनस्टिक पॅन ठेवला आहे. तो गरम झाल्यावर त्यावर चमचाभर तूप टाकून तव्यावर पसरून घ्यायचे आहे. आता या मिश्रणातील एक गोळा घेऊन तो पॅनवर एका हाताने थापून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवर हे चांगले खमंग दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं आहे आणि हे दह्याबरोबर सर्व करायचे आहे. या आणि अशा खमंग रेसिपी पाहण्यासाठी पुष्पास खमंग किचनला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहण्यासाठी खाली लिंक दिली आहे.